युवकांचे प्रेरणास्थान असलेले भारत मातेचे सुपुत्र नरेंद्रनाथ दत्त अर्थात Swami Vivekanand. 12 जानेवारी 1863 ते 4 जुलै 1902 या अवघ्या 39 वर्षांच्या आयुष्यामध्ये स्वामीजींनी आपल्या विचारांच्या, आपल्या ज्ञानाच्या आणि आपल्या कार्याच्या जोरावर संपूर्ण जगभरातील लोकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केले. Swami Vivekanand यांनी अमेरिकेतील Chicago येथील धर्मपरिषदेत सहभागी होऊन वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी आपल्या विश्वबंधुत्वाच्या विचारांमुळे सर्व जगावरती आपली छाप पाडली. तो दिवस होता 11 सप्टेंबर 1893. Brothers and sisters of America, माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनी, या वाक्यातून स्वामीजींनी संपूर्ण जगाला भारत मातेच्या संस्कारांचं दर्शन घडवून दिलं.
आणि याच
दिवसाचं औचित्य साधून मी कुमारी वैष्णवी आपल्यासाठी घेऊन आली आहे विवेकानंदांची विचारधारा. 1 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर या 11 दिवसांच्या या सिरीजमध्ये विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार, विवेकानंदांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे किस्से मी यूट्यूब शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा अवश्य बघा विवेकानंदांची विचारधारा 1 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर सकाळी ठीक 9 वाजता फक्त shabdanjali या माझ्या यूट्यूब चॅनलवर. जय भारत, धन्यवाद.